नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक भगवानराव मस्के, संचालक, संस्कार स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र कळमनुरी. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यंजन संधीमध्ये म बद्दलचा नियम अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, म बद्दलच्या नियमामध्ये जर मच्या समोर स्वर आला तर तो स्वर म मध्ये मिसळून जात असतो. उदाहरणार्थ मच्या समोर जर उ आला तर त्याचा मु होईल, म्हणजे म बद्दलचा नियम. त्यानंतर जर मच्या समोर स्वर न येता अन्य व्यंजन आले, काय आले? अन्य व्यंजन आले तर इथे अगोदरचा मचा लोप होतो आणि म अगोदरील अक्षरावर अनुस्वार येऊन संधी होत असतो. इथे काही उदाहरण पाहू आपण. सम अधिक आचार. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला नियमच आहे, मच्या समोर जर स्वर आला तर तो स्वर म मध्ये मिसळून जाईल आणि जोड शब्द होईल समाचार. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना इथं कन्फ्यूज होतं. मी असे नियम घेतोय की विद्यार्थ्यांना कन्फ्यूज होणार आहे की विद्यार्थी याला चुकून स्वर संधी म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, ही स्वर संधी नाही. सम अधिक आधान, सम अधिक आधान. इथे मच्या समोर आ हा स्वर आला, तो मध्ये मिसळून गेला तर काय होईल? समाधान. हे समाधान हा जोड शब्द तयार होईल. सम अधिक उपदेश, सम अधिक उपदेश म्हणजे मच्या समोर कोणताही स्वर आला, म्हणजे इथं उ आला, तो म मध्ये मिसळून जाईल आणि जोड शब्द होईल समुपदेश. काय होईल? समुपदेश. सम अधिक आरंभ, सम अधिक आरंभ म्हणजे मच्या समोर जर स्वर आला तो स्वर म मध्ये मिसळेल आणि जोड शब्द काय होईल? समा. आता इथे विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यासत आहोत व्यंजन संधीमधला म बद्दलचा नियम. मच्या समोर कोणताही स्वर येऊ द्या, तो स्वर म मध्ये मिसळून जाऊन काय होत असतो? संधी होत असतो. परंतु मच्या समोर जर अन्य व्यंजन आले, जसं सम अधिक गती. आता इथे पहा की मच्या समोर ग हे व्यंजन आलं, मग हा नियम काय सांगतो की बाबा मचा लोप होतो आणि अगोदरच्या अक्षरावर अनुस्वार येतो. काय होईल मग? संगती. संगती. सम अधिक दीप, सम अधिक दीप, म्हणजे मच्या समोर आणि व्यंजन आलं म्हणून मचा लोप होईल आणि अगोदरच्या अक्षरात अनुस्वार येऊन संधी होईल, जोड शब्द होईल संदीप. सम अधिक तोष, सम अधिक तोष, इथे सुद्धा मच्या समोर अन्य व्यंजन आलं म्हणून मचा लोप होईल, अगोदरील अक्षरात अनुस्वार येईल आणि जोड शब्द होईल संतोष. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे म बद्दलच्या नियमामध्ये मी जास्त उदाहरणं घेतली नाही, परंतु थोडक्यामध्ये समजावं म्हणून सांगितलं. मच्या समोर जर स्वर आला तर तो स्वर म मध्ये मिसळून जाऊन संधी झाला आणि मच्या समोर जर व्यंजन आलं, अन्य व्यंजन आलं तर मचा लोप होईल आणि अगोदरच्या अक्षरावर अनुस्वार येऊन संधी होत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपणास हा नियम, व्यंजन संधीचा नियम, म बद्दलचा नियम निश्चितच आवडला असेल. काही आपल्या सूचना असतील त्या सूचना आम्हाला कळवा आणि आमचं संस्कार स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन चॅनल नवीन नवीन व्हिडिओ, व्यक्तिगत म्हणजे तज्ज्ञ व्यक्तीचे मार्गदर्शन, यशस्वी विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन याच्यासाठी आपल्याला निश्चित फायदा होईल. त्यामुळं आमचं संस्कार स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.